वंजारा-बंजारा एक नाही. आधीपासूनच आमचा 5% आरक्षण होता, तर त्याच्यातूनच 2.5% आरक्षण आधीच घेतलंय. आमची भोली भाषा वेगळी, आमचं राहणीमान वेगळा, सगळं वेगळं, तर बंजारा वंजारा एक कसं?
कोण म्हणलंय असं?
असं धनंजय साहेबांनी आता स्टेटमेंटमध्ये इथंच बोललेत. तर धनंजय साहेबांनी त्यांचं ते स्टेटमेंट आहे ती परत घ्यावा, ही कळकळीची आमची लाखा मोलाची विनंती आहे, सगळ्या बंजारा समाजाची विनंती आहे. तर त्यांचं ती स्टेटमेंट परत घ्यावा, ही आमची कळकळीची विनंती आहे त्यांना.
बंजारा वंजारा एक नाही. हा बंजारा वंजारा एक करून अगोदरच आमचा 5% आरक्षण मधनं 2.5% आरक्षण घेतलेलं आहे. हे बंजारा वंजारा हे एक नाही, फक्त बंजाराच एक आहे. बंजारा वंजारा एक नाही.
बीड आज बंजारा समाजाच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी माननीय धनंजय मुंडे साहेब इथे आलेले होते. धनंजय मुंडे साहेबांनी यांच्या आपल्या स्टेटमेंटमध्ये बोलताना सांगितलं की वंजारा बंजारा आम्ही सगळे एक आहोत. 1994 मध्ये ही एकच गोष्ट गोपीनाथ मुंडे साहेबांनी बोलून आमचं 2.5% आरक्षण घालले. आता मी त्यांना सांगू इच्छितो, वंजारा बंजारा आम्ही एक नाही, दोन्ही वेगळ्या संस्कृती आहेत, दोन्ही वेगळ्या भाषा आहेत. तुम्ही परत ते खेळ करायचं नाही, परत ते करायचं नाही. तुम्ही तुमचं स्टेटमेंट परत घ्या. मुंडे साहेब, बंजारा समाजाची हात जोडून विनंती, तुम्ही तुमचं स्टेटमेंट परत घ्यावं.
ही कळकळीची विनंती आहे.
जय सेवालाल.
मुंडे आज काय बोलले आणि त्याचा विरोध आहे तुम्हाला?
जय सेवालाल. आधीच मुळापासून वंजारी आणि बंजारी या दोन जाती वेगळ्या आहेत, यांची संस्कृती वेगळी, यांचं राहणीमान वेगळं आहे आणि वंजारी आणि बंजारी एकत्र असूच शकत नाही. लमाण आणि बंजारा ही जात ऊस तोडणाऱ्या कामगार, दगड फोडणाऱ्यांची जात आहे, वना भटका डोंगरात राहणारी जात आहे. याला मुळात आज एकाच कुटुंबातली दोन मुलं, जसं बंजारा कुटुंबातील एक आम्ही आंध्रामध्ये आणि तमिळमध्ये जर आम्हाला STचं आरक्षण मिळतंय आणि तेच आम्ही महाराष्ट्रात VJNTमध्ये येतोय. इकडं वर जर उत्तरेला गेलो तर आम्हाला OBC.
Dhananjay Munde यांनी काय वक्तव्य केलं आणि त्यावर तुमचा काय आक्षेप आहे?
धनंजय मुंडे यांनी जे आता वक्तव्य केलं की वंजारी आणि बंजारी आम्ही दोन्ही एकच जात आहोत, याचा साफ निषेध करतो बंजारा समाजाच्या वतीने. कारण वंजारी आणि बंजारी दोन्ही भाषा एकत्र, यांची भाषा वेगळी, यांचं राहणीमान वेगळं आहे, आमचं राहणीमान वेगळं, खानपान वेगळं, त्यांचं वेगळं.
त्यांना काय म्हणणं असेल?
आमचं समाजाच्या वतीनं, संपूर्ण समाजाच्या वतीनं विनंती आहे, यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी मागं घ्यावं. वंजारा आणि बंजारी या दोन्ही वेगवेगळ्या जमाती आणि जाती आहेत, त्यांना हात जोडून विनंती करतो की बंजारा आमची वेगळी जात आहे, आम्ही आमच्या ताटातलं मागतोय, ते त्याच्यामध्ये पण हात घालण्याचा प्रयत्न करू नये.